श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, काल आपल्या देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन आपण सर्वांनी साजरा केला. ह्या प्रजासत्ताक दिनी अनेक क्षेत्रातील मान्यवरांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि पद्मश्री पुरस्कार जाहीर करून सन्मानित करण्यात आलं. पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेल्या व्यक्तींपैकी बारीपाडा येथील समाजसेवक, पर्यावरण संरक्षक चैतराम पवार यांना देखील पद्मश्री पुरस्कार केंद्र सरकारनं जाहीर करून सन्मानित केलेलं आहे. चैतराम पवार यांनी तळागाळातील स्वयंसेवी कार्यकर्त्यांपासून ते समुदाय आणि सरकारी प्रकल्पांमध्ये धोरण, राष्ट्रीय सल्लागार अशा विविध भूमिका पार पाडल्या आहेत. गेल्या 26 वर्षापासनं जंगलात राहणाऱ्या जमातींसोबत सामुदायिक चळवळ, नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन, सक्षमीकरण, स्वावलंबन, वनहक्क कायदा, कृषी विकास आणि शाश्वत विकास या विविध विषयांवर त्यांनी काम केलं आहे. चैतराम पवार यांनी वनवासी कल्याण आश्रमाच्या मदतीनं त्यांच्या गावातून काम सुरू केलं आणि आता ते महाराष्ट्र, गुजरातमधील जवळपास 100 गावांमध्ये विस्तारलेलं आहे. त्यांच्या या कार्याचा सन्मान म्हणून काल 26 जानेवारी 2025 रोजी केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर करून त्यांचा सन्मान केलेला आहे. पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्यानंतर चैतराम पवार यांनी दिलेली प्रतिक्रिया ऐकूया.
नाही, हा पुरस्कार मी असं म्हणेल की गावकरी, वनवासी कल्याण आश्रम आणि खानदेशातल्या विविध व्यक्ती, संस्था जे पर्यावरणामध्ये काम करतात ह्या सगळ्यांचा सन्मान आहे. आम्ही ज्यावेळेस एक छोट्याशा गावापासून सुरुवात केली त्यावेळेस लक्षात आलं की आपण याला कमी पडू, त्यामुळे आपल्याला वेगळ्या संस्था, संघटना जोडाव्या लागतील आणि त्याच्यामध्येच वनवासी कल्याण आश्रमाचा सपोर्ट आधीपासून होता. त्यामुळे सगळे जिथं जे विचार रुजत गेलेत ते कल्याण आश्रमाच्या अनेक कार्यकर्त्यांनी येऊन म्हटले की अरे इथलं जंगल आपण सांभाळू शकतो, इथं आपण वृक्षतोडीचा नियम करू शकतो. असे सगळे जे तांत्रिक मार्गदर्शन आहे ते कल्याण आश्रमाच्या कार्यकर्त्यांनी वेळोवेळी पोहोचवलेत आणि त्याच्यामुळे तिथली समिती सक्षम झाली. आणि नुसतं बारीपाडा नव्हे तर आपण क्लस्टरमध्ये पुढे जाऊन आपण 15, 20, 30 गावांमध्ये हे काम करू शकतो का, वेगवेगळ्या राज्यांमध्ये करू शकतो का, असं त्याची वनवासी कल्याण आश्रमाच्या माध्यमातून व्याप्तीही वाढत गेली. हजारो कार्यकर्त्यांनी ह्या प्रकल्पाला उचलून धरलेलं आहे. हे सगळ्यांनी जर हात काढला ते खाली पडेल हे लक्षात आलं आमच्या. आणि त्यामुळे आम्ही असं म्हटलं की संस्था आणि या सगळ्यांच्या उपयोग करून आपल्याला संघटन बांधून हे काम कसं पुढे नेता येईल. त्यामुळे आम्ही कल्याण आश्रमाला पक्क टार्गेट केलं. कल्याण आश्रमाने त्या तिथल्या कार्यकर्त्यांचे वेळोवेळी संपर्क, त्यांच्या सहली, त्यांच्या बैठका, तिथनं पूर्ण वेळ कार्यकर्ते निघतील का, असे सगळे प्रयत्न केले. आणि त्यातनं हे 6 बिंदू आपण विकसित केलेत: जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन. मला असं वाटतं की आपण जर पर्यावरणाचा ऱ्हास केला, पर्यावरणाचं नुकसान केलं तर आपण सगळे संपणार आहोत. त्यामुळे पर्यावरणाचं रक्षण करायचं असेल तर आपल्याला ह्या 6 बिंदूंना स्पर्श करावंच लागेल. जंगल, जल, जमीन हे जे सगळे पंचसूत्र आहेत हे पुढच्या पिढी म्हणजे 15-20 वर्षांनंतर याचा काय परिणाम होईल याचा विचार आज करून आपण हे नवीन पिढीकडे कसं हस्तांतरित करू यासाठी आपल्याला सातत्याने यात काम करावं लागणार.
श्रोते हो, कार्यक्रमात आता ऐकूया पद्मश्री चैतराम पवार यांची नरेंद्रकुमार ठाकूर यांनी घेतलेली मुलाखत. कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विजय भुयार.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आज आपल्या AKASHVANI JALGAONच्या स्टुडिओमध्ये एक सामाजिक कार्यकर्ता जे धुळे जिल्ह्यातील बारीपाडा या गावचे रहिवासी आहेत असे चैतराम पवार आलेले आहेत. त्यांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा जो पहिला वनभूषण पुरस्कार आहे तो प्राप्त झालेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय स्तरावर जैवविविधता पुरस्कार, शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार, त्यानंतर International Funds for Agriculture Development हा सगळ्यात मानाचा असा समजला जाणारा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. चैतराम पवार आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी गप्पा करण्यासाठी आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना.
AKASHVANI JALGAONच्या स्टुडिओत मी तुमचं स्वागत करतो. सुरुवातीला मला असं सांगा की हे जे तुम्ही सामाजिक कार्य करता, हे कार्य करावं असं तुम्हाला नेमकं का वाटलं, याने तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
आपण असं म्हणूया की हे कार्य फक्त आदिवासी समाजासाठी नव्हे तर ग्रामीण भागात राहणाऱ्या सगळ्याच व्यक्तींसाठी उपयोगाचं असू शकतं असं मला वाटतं. खूप छोटं गाव असल्यामुळे वडिलांची इच्छा होती की मी थोडं शिकावं, घरातल्या सगळ्याच भावंडांनी शिकावं. शिक्षणसाठी थोडं लांब जावं लागायचं, म्हणजे पहिली ते चौथीचं शिक्षण होतं, आम्हाला 3 किलोमीटर पायी जायला लागायचं, पावसाळा उन्हाळा.
बरं.
त्यात वडिलांच्या हातचा थोडा चोप पण खाल्लेला, मार खाल्लेला, आणि हळूहळू शिक्षण पुढे होत गेलं. शिक्षण सुरू असताना ज्यावेळेस गावाकडे जाणं व्हायचं त्यावेळेस आम्हाला आई कुठनं तरी शेजारून भाकरी मागून आणायच्या आणि खायला वाढायच्या. लक्षात यायचं की अरे थोडीशी शेती आहे, पण शेती का विकसित झाली नाही, थोडं पाणी आहे पण या पाण्याचा वापर का होत नाही, असे मनात प्रश्न यायचे, पण याला कुठं दिशा नव्हती. आणि हे मनावर एक खूप परिणामकारक असे विषय होते. हळूहळू जसजसं शिक्षण वाढत गेलं, मी साधारणतः 93मध्ये M.Com पूर्ण केलं आणि 91मध्ये मी काही कामानिमित्त वारसा नावाचे एक छोटंसं गाव आहे तिकडे पेशंट म्हणून गेलो दवाखान्यात, आणि तिथं doctor Anand Phatak MD medicine आहेत ते, आत्ता डॉक्टर हेडगेवार रुग्णालय संभाजीनगरमध्ये काम बघतात.
बरं.
ते 1989ला त्या वारसा केंद्रावर आलेत आणि पेशंट म्हणून मी गेलो आणि त्यांच्या संपर्कात आलो. त्यांनी विचारलं की शिकतोयस, काय करतोयस, पुढे काय करणार, अशी सगळी चौकशी केली आणि त्यांनी संपर्क सुरू ठेवला की अरे आपण वारसा गावाला येत जा, आपलं केंद्र आहे, आरोग्य प्रकल्प चालतं आहे, तिथं येत जा, आपण थोडं गप्पा करू, बसू. आणि हळूहळू थोडा निरीक्षण केलं की MD झालेला व्यक्ती 1989ला एका छोट्या गावात, धुळे जिल्ह्याच्या बिलकुल कोपऱ्यात असलेलं गाव, आणि तिथं येऊन लोकांची सेवा करतोय. सगळ्या आदिवासी बांधवांमध्ये आरोग्य, शिक्षण, शेती या सगळ्यांमध्ये परिवर्तन व्हावं, विकसित व्हावं, हा विषय पोचावा असं आरोग्याविषयी काम सुरू होतं. आणि मला असं वाटलं की कुणीतरी बाहेरून येऊन आपल्या परिसरात काम करते, आपण का करू नये आपल्या समाजासाठी?
हं, हं. बरोबर आहे.
हे माझ्या आयुष्यातलं टर्निंग पॉईंट. आणि लक्षात आलं की आपण आपल्या समाजासाठी नक्कीच केलं पाहिजे. आणि तेव्हापासून मी जी संस्था काम करते वनवासी कल्याण आश्रम नावाची, देशभरात काम करते ती, आणि आदिवासी सगळ्या जनजाती समाजात हे प्रामुख्याने त्या त्या ठिकाणी वेगवेगळे विषय घेऊन काम करते.
हं, हं. हं.
तर हा माझा म्हणजे सुरुवातीचा काळ आणि माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट.
म्हणजे डॉक्टर फाटकांची भेट ही तुमच्या आयुष्याला एक वेगळं असं वळण देणारी ठरली.
वळण देणार.
मग त्यातनं तुम्ही सुरुवात कशी केली?
ज्यावेळेस फाटक सरांशी संपर्क वाढला, नंतर रवी सहारे म्हणून त्याचे एक सहयोगी होते, शंकर राजपूत म्हणून तिथला लोकल बोपखेलचा एक युवक होता, तो केस पेपर काढणं वगैरे असे काम करायचे.
हं.
तिघंजण काम करायचे आणि वेगवेगळे कार्यकर्ते प्रवासात यायचे. त्यावेळेस बारीपाड्यात त्या प्रवाशांना कार्यकर्त्यांना घेऊन येणं, त्यांच्याशी ओळख करून देणं, असा सगळा विषय चालला होता. कामाशी जोडताना मी पहिला प्रश्न केला होता डॉक्टरांना की तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही पेशंट बघता, आम्ही काय काम करणार, आम्ही येऊन बसणार.
हं.
तर ते म्हणायचे की अरे खूप काम आहेत, तुम्ही या तर खरी, आपल्याला समाजात सगळ्या बिंदूंवर काम करायचे आहेत, मग त्यात आरोग्य आहे, शिक्षण आहे, वनसंवर्धन अशा खूप विषय आहेत ना, मग आपण कुठल्याही विषयाला सुरुवात करू शकतो. मग आम्ही विचार केला की बारीपाड्यातनंच का सुरू करू नये कामाला, कारण मी तिथला असल्यामुळे.
बरोबर.
तर आम्ही एक 17-18 जणांचा ग्रुप होता त्या परिसरामधल्या आरोग्यरक्षकांचा, त्यापैकी मी एक. तर बारीपाड्यातलं जे जंगल आहे ते मोठ्या प्रमाणावर तोड चाललेली त्याची, म्हणजे 15-20 गावातले लोक यायचेत, बैलगाडी भरून चाललेत, त्यांना विरोध तसा खूप नव्हता.
हं. कोणाचा नव्हता.
वन विभागाचं ऑफिस आहे ते 20 किलोमीटर अंतरावर, ते पण मोजके लोक, म्हणजे एका रेंजमध्ये 30-40 जणांचा ग्रुप असतो, कुठं कुठं लक्ष देणार.
हं, हं.
तर आपण वन विभागालाही बरोबर घेऊन पुढे काम करू शकतो, पण कुठेतरी लोकांनी याच्यात सहभाग नोंदवला पाहिजे, लोक सहभाग आला पाहिजे, त्याशिवाय थांबणार नाही. असून आम्ही वनसंवर्धन या विषयाला सुरुवात केली.
वनसंवर्धन करण्यासाठी तुम्ही बारीपाड्यामध्ये किंवा आसपासच्या परिसरात काय केलं?
आम्ही पहिल्यांदा बारीपाड्यामध्ये एकदम झालेलं नाही ते 3-4 वर्षात एक नियमावली बनवली की जंगलामध्ये कोणी बैलगाडी नेली ना तर त्याला आपण दंडात्मक कार्यवाही करूया, एक 700 रुपये तरी दंड ठेवला पाहिजे, गावाने एकत्र मिळून ठरवलेला विषय.
अर्थात. हं.
त्यानंतर वॉचमॅन गावाचा पाहिजे, म्हणजे शासनाचा वॉचमॅन असतोच वन विभागाचा, पण त्याला मदतीला आपला गावकरी पण पाहिजेत, असं आम्ही वॉचमॅनची नियुक्ती केली, त्याला मानधन सुरू केलं.
हं.
लक्षात आलं की वॉचमॅन पण कधी कधी चोरी करतो, तो वर्षानुवर्ष राहिला तर मग त्याची दरवर्षी आपल्याला बदली करता येईल का?
बरोबर आहे. हं.
मग होळी किंवा पालड्या जो सण असतो त्यावेळेस नवीन वॉचमॅनची नियुक्ती करणं. वर्षातनं काही प्रमाणात मोळ्या आणायच्या. मग महिलांचा विरोध झाला की तुम्ही मोळ्या बंद केल्या तर आपलं स्वयंपाकाचं कसं होणार, दाराजवळची शेकोटी कशी होणार, चूल कसं पेटणार, सगळे प्रश्न यायला लागलेत.
बरोबर.
मग आपण वेगवेगळ्या संस्था संघटनांशी संपर्क सुरू ठेवला. वनवासी कलाश्रमाच्या माध्यमातून IIT पवईमध्ये संपर्क केला. सितारा जो ग्रुप आहे तिथल्या ग्रुपने व्हिजिट केली आणि आपण सोलर कुकर गावाला देऊ शकतो का? मग सोलर कुकर आपण आधीपासून तंत्र बाळगलं की फुकट नाही घ्यायचं, लोक सहभाग भरत जायचं.
हं. हं.
आम्ही एक 50 सोलर कुकर आणलेत. महिलांनी आणखी तक्रार केली की सोलर कुकरमध्ये फक्त बॉईल करता येतं, फोडणी देता येत नाही.
हं, हं.
मग काय करायचं? मग आम्ही वन विभागाचा संपर्क केला आणि LPG gas मिळवायचा प्रयत्न केला. जसं आत्ता आपण म्हणतो ना की उज्ज्वला गॅस योजना, तशी आम्ही एक 20 वर्षापूर्वी वन विभागाशी संपर्क करून प्रत्येक घराला एक LPG gas आणला. पण तो गॅस भरला जात नाही, एकदा भरला की तो बंद असतो.
बरोबर आहे.
मग त्याला आणखी पर्याय काय करता येईल? तर मग आम्ही स्मोकलेस चुला एक UNDPचा एक प्रोजेक्ट घेतला आणि बिना धुराची चूल असाही एक विषय केला. त्याच्या आधी 92मध्ये मला डॉक्टर आनंद फाटकने कर्वे जे इन्स्टिट्यूट आहे पुण्यातलं, त्यांचं नंदुरबारला एक ट्रेनिंग होतं 93मध्ये. ते चिखल तुडवणं आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या चुली, बिनधुराची चूल म्हणजे चुली बनवणं असा एक कोर्स होता, त्याला मी गेलो होतो आणि ते पण त्यावेळेस 8 दिवसाचं ट्रेनिंग केलेलं. हा झाला बारीपाड्यातला होता. आपल्याला असं म्हणायचं की फक्त बारीपाड्यात काम करून चालणार नाही, आपल्याला हे सर्वव्यापी झालं पाहिजे, कारण पर्यावरणाचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला हे देशव्यापी एक मिशन मोडमध्ये जायला लागेल.
बरोबर आहे. हो, हो.
म्हणून आपण जवळचे गावं जोडायचा प्रयत्न केला. एक गाव कदाचित तिथं काही ठिकाणी जंगलच नाही पण जमीन तर आहे, तिथं आपण एखादी छोटी नर्सरी करून ते लागवड करू शकतो का? पण प्रामुख्याने जनजागृतीमध्ये आपण 3 बिंदूंना प्राधान्य दिले. त्याच्यामध्ये कुऱ्हाडबंदी, चराईबंदी ह्या 2 गोष्टी केल्यात आणि त्याला जोडून नशाबंदीचा विषय केला. म्हणजे 92-93च्या काळामध्ये आम्ही राळेगण सिद्धीला पण जाऊन भेट दिली होती.
अच्छा.
तिथं जे चाललंय तिथं बोडक्या डोंगरावर ते लोक प्रयत्न करतायत, तर आपल्या इथं तर थोडंफार जंगल शिल्लक आहे, आपण केलं पाहिजे. ही जनजागृती घेण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी वनसंवर्धन किंवा शेतीचे प्रयोग चालले तिथं जाऊन बघणं आणि आपल्या गावात येऊन करणं असं होणं. आता आपण ते व्यापक स्वरूपामध्ये वन विभागाला बरोबर घेऊन आपण जसं आता एक नवीन कायदा झाला आहे 2006चा सामूहिक वन अधिकार, त्याचा पण आधार घेऊन काही ठिकाणी जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट, लोकसहभागातून वनव्यवस्थापन यासाठी RFO लेवलला चांगले संबंध ठेवलेत आणि वन विभागाने कलेक्टर ऑफिसची मदत घेऊन आपण सामुदायिक वन अधिकार हा विषय पण केला. आपला मूळ उद्देश की वनांचं संरक्षण व्हावं, त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आपल्याला वाकून नमस्कार करता आला तरी आपण करावं, पण पर्यावरणासाठी काम करावं, असं एक थीम डेव्हलप झाली.
वन वाढवण्याबद्दल आता तुम्ही म्हणलेत की तुम्ही वनसंवर्धन सुद्धा केलं आहे, ते कितपत यशस्वी झालं आहे आणि कुठे कुठे झालं आहे?
आपण असं म्हणू की गावकऱ्यांचा सहभाग जास्तीत जास्त, वन विभागाचाही त्याच्यात सहभाग आहे आणि कृषी विभागाचा पण सहभाग, म्हणजे आपण सगळ्यांची मदत घेऊन हे काम करतोय.
अर्थातच. हो.
म्हणजे आपण जसं जंगल वाढावं असं आपल्याला वाटतं, तसं आपण ॲग्रो फॉरेस्ट्री हा एक विषय येतो की बांधावरची फळझाडं ही पण डेव्हलप झाली, म्हणजे ज्याच्याकडे जे उपलब्ध आहेत ते त्याचा वापर करावा, पण वृक्ष वाढले पाहिजेत.
हां.
तर आपण बारीपाड्यापासून सुरुवात केली, पुढे जाऊन आपण 10 गावांचं एक क्लस्टर केलं. त्यात मापलगाव, चावडीपाडा, मोहगाव, पिंपळपाडा, दरेगाव, मंडाणे, कालदर, शेवगे अशा गावांमध्ये आपण वन अधिकार मिळवण्यासाठी ग्रामस्थांना बरोबर घेऊन प्रयत्न केला आणि यांनी चांगल्या पद्धतीनं वनाचं संवर्धन केलं आहे. पुढे जाऊन आपण ते व्यापक थोडं न्यायचा प्रयत्न केला की सामुदायिक वन अधिकारामध्ये एक 45 गावांचा एक समूह घेतला.
आणि त्याच्यामध्ये मग शेजारचं धामंदर सुरजामाळ आहे, विजयपूर आहे, मांजरी आहे, शेंदवड आहे, वडपाडा अशी बरीचशी गावं आहेत की ज्यांच्यामध्ये आपला थोडाफार प्रवास असतो आणि त्या लोकांना प्रोत्साहित करणं, कारण मी व्यक्तिगत जाऊन जंगल नाही वाढू शकणार, तिथल्या लोकांनी त्याच्यात सहभागी होणं, असे खूप गावांमध्ये प्रयत्न चाललेत.
बरोबर. नाही.
मग संस्थेच्या माध्यमातून काही राज्याच्या बाहेर पण आपण काही प्रवास करतो आणि तिथं पण जनजागृती करून त्या त्या गावाने वन विभागाला सहकार्य करून सगळ्या डिपार्टमेंटला बरोबर घेऊन हे पर्यावरणाचं काम आहे, पर्यावरणाचं रक्षण करणं ही काळाची गरज आहे आणि ते आपण केले पाहिजे.
बरं. बरोबर. हे वनसंवर्धन करताना तुम्ही जी झाडं लावलीत ती कुठल्या स्वरूपाची लावलीत?
आपण वृक्ष लागवड हा विषय थोडा कमी केला आहे.
हां.
आपण काय केलं की चराईबंदी आणि कुऱ्हाडबंदी, म्हणजे पूर्वीच्या काळी ह्या परिसरामध्ये खूप मोठं जंगल असेल, पण मधल्या काळात ते कापलं गेलं.
बरोबर. हो.
ते कोणी कापलं हा एक वेगळा विषय, पण आपण म्हणतो कापलं गेल्यानंतर त्याची खोडं जी आहेत ना ते भक्कम आहेत.
त्यांचं पुनरुज्जीवन आपण केलं.
हां, त्याला जे ब्रँच फुटवे जे येतात ते दरवर्षी तोडले जातात, त्यामुळे ते झाड रूपाने वाढत नाही. मग आपण कुऱ्हाडबंदी केले तर ते जे खोड जुनं खोड असल्यामुळे त्याची वाढ जी आहे ना वर्षाला एक 5-6 फूटपेक्षा जास्त जाते.
बरं. आदिवासीसाठी सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे. त्यांच्या जनजीवनात मदत होईल असं कुठलं कार्य तुम्ही तुमच्या या संस्थेच्या माध्यमातून केलं आहे?
वनवासी कल्याण आश्रम जे आहे ना ते 14 बिंदूंवर काम करते.
बरं.
पण मी असं म्हणेल की वनवासी कल्याण आश्रम बरोबर आता उदाहरणार्थ धुळे जिल्हा घेतला तर धुळे जिल्ह्यामध्ये खूप संस्था आणि संघटना आहेत, त्या पण काही पर्यावरणाविषयात काम करतात. प्रत्येकाला वाटतं काही संघटना काम करतायत, काही व्यक्ती काम करतायत, तर पर्यावरण हा सगळ्यांचा विषय येतो.
हो.
मूळतः आदिवासी समाज जो आहे ना तो आपण पूर्ण देशाचा विचार केला तर तो सीमावर्ती भागामध्ये, म्हणजे गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात बॉर्डरला आहे आणि ह्या सीमावर्ती भाग हा सगळा डोंगर दऱ्यांनी व्यापलेला आहे.
बरोबर. हो. हो.
त्यामुळे इथं वनसंपदा बऱ्यापैकी उपलब्ध आहे.
आहे.
तज्ज्ञ लोक म्हणतात की जंगल ही सगळ्या योजनांची जननी आहे. म्हणजे जंगल है तो जल है, जंगल जल है तो खेती है और जंगल जल जमीन आहे तर माणूस आहे.
बरोबर.
हे चक्र जे ना हे सगळ्यांना लागू पडतं. ह्या सगळ्यांची जबाबदारी आहे का आपण हे संरक्षित केलं पाहिजे. आणि वनाचं संवर्धन झालं की आपोआप जलची पातळी हळूच वरती येते किंवा वृक्ष जसजसं वाढत जातो त्याची मूळ जेवढी खोल जाते तेवढं जल पर्क्युलेशन आपोआप जमिनीत होतं. त्यामुळे जल जमिनीत मुरवण्यासाठीच हा एक खूप चांगला विषय होऊ शकतो.
हो.
त्यामुळे वनसंवर्धनाबरोबर मग शेती, तर आपण शेती थोडी थोडी विकसित करू शकतो का?
हां.
मग शेती विकसित करायचं असेल तर ग्रामीण भागामध्ये शेतीचे तुकडीकरण जास्त आहे, त्यामुळे तिथलं जे उत्पादन आहे ना ते मार्केटला नेणं कठीण होतं, कारण तो छोटा शेतकरी ट्रॅक्टर लोडणे किंवा क्विंटलमध्ये नेऊ शकत. म्हणजे हे जे छोटे छोटे उत्पादन आहेत ना हे संकलित करणं, प्रोसेस करणं आणि मार्केट लिंक करणं. शाश्वत विकास काय तर आपल्या परिसरामध्ये जी संसाधनं उपलब्ध आहेत त्याचा संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण या तीन गोष्टींचं जर आपण लक्ष केंद्रित केलं, त्याला न ओरबडता कमीत कमी संसाधनांचा वापर करणं आणि त्या पुढच्या पिढीसाठी पण कशी शिल्लक ठेवता येतील, कारण ही संपदा एकदा डेव्हलप झाली तर ही पुढच्या पिढीसाठी पण उपयोगाचं आहे.
वापर करून.
तर प्लॅन करताना आपण असं म्हणू शकतो की पर्यावरणावर आधारित आपल्याला जर शाश्वत विकास करायचा असेल तर जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन हे 5 बिंदू आपल्याला विकसित करावेच लागतील.
आणि ते केलं नाही तर आपलं सगळं जीवनमान कोलमडणार आहे.
बरोबर.
त्यामुळे हे पर्यावरण हा खूप व्यापक शब्द आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी मला वाटतं येतात. ज्या ज्या ठिकाणी वनसंवर्धनाचं चांगलं काम झालं आहे, ज्या ठिकाणी जलसंवर्धनाचं चांगलं काम झालं, त्याच्यामध्ये गावकऱ्यांचं योगदान तसंच शासनाचं पण चांगलं योगदान आहे. कृषी विभाग, वन विभाग किंवा महसूल विभाग जो कोणी असेल, कारण काही ठिकाणी सिमेंट बांध बांधले गेलेत, काही ठिकाणी छोटे चेक डॅम बांधलेत, काही ठिकाणी मातीचे बांध, याचा परिणाम जलमध्ये झाला चांगला, पाणी यायला लागलं आणि लोक शेतीकडे वळलेत.
हो.
शेतीला योग्य किंमत मिळवून देणं, योग्य किंमत मिळवण्यासाठी छोट्या छोट्या शेतकरी उत्पादन कंपन्या स्थापन करायला लागतात.
हं.
अशा वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळ्या संस्था करतायत. मला वाटतं ह्या आदिवासींच्या विकासासाठी खूप चांगली एक घडी आहे आणि ती घडी डेव्हलप झाली, त्याला आणखी थोडं गती घ्यायला वेळ लागेल, पण याचा नक्कीच त्यांना फायदा होईल.
हं.
पण मला असं पण वाटतं की विकास म्हणजे नेमकं काय, हा पण एक प्रश्न येतो.
हं.
विकास म्हणजे दोन बाजूने विचार केला पाहिजे. शहरातला माणूस कदाचित वेगळा विचार करेल, आम्ही ग्रामीण भागातल्या माणसाचा वेगळा विचार करतो.
बरोबर.
ग्रामीण भागामध्ये विकास म्हणजे काय, तर प्रत्येकाकडे स्वतःची गाय आहे का, प्रत्येककडे जमीन किती आहे, प्रत्येककडे त्या जमिनीत पाण्याची व्यवस्था आहे का, प्रत्येकाच्या घरात वर्षभर पुरेल एवढं अन्नधान्याचा साठा आहे का, प्रत्येककडे शेळीपालनाचं छोटं युनिट आहे का, कुक्कुटपालनाचं आहे का. शहरातला माणूस वेगळा विचार करेल की त्याचं बँक बॅलन्स किती आहे, त्याचं घर कसं आहे, त्याच्याकडे गाडी आहे का.
बरोबर.
हे सगळं मला वाटतं दोन वेगळ्या बाजू आहेत, पण दोघांची गरज आहे. शहरात या गोष्टींची गरज आहे, तशी ग्रामीण भागामध्ये हां.
बरोबर. निसर्गाचा समतोल राहण्यासाठी गरजेचं आहे ते.
तर निसर्गाचा समतोल राखून आपल्या गरजा भागवणं. विकासाच्या खूप वेगवेगळ्या व्याख्या असू शकतील.
हो.
मला असं वाटतं की विकासाची व्याख्या आपण अशी करू शकतो का की मला शुद्ध भोजन मिळालं पाहिजे, मग त्याच्यात सगळं झालं, पाण्यापासून सगळ्या गोष्टी, शुद्ध भोजन, शुद्ध ऑक्सिजन आणि थोडीशी झोप आली पाहिजे शांत.
बरोबर.
तर हे कदाचित एक परिणामकारक चांगला विषय होऊ शकतो. थोडंसं सोच बदलो, बाकी सब बदल जाएगा. विचार थोडे बदलला पाहिजेत की माझ्या गरजा ज्या आहेत ते मी कमी करेल आणि कमीत कमी गरजांमध्ये मी कसं चांगलं जगू शकेल, ह्याच्यावर पण चिंतन करायची गरज वाटते.
सध्याच्या आधुनिक काळात काही ठिकाणी आपण वनभाज्यांचं प्रदर्शन, विक्री अशा पाट्या पाहतो. त्या वनभाज्यांचं काही आपण केलेलं आहे का आपल्या क्षेत्रात?
आपण गेली 32 वर्षापासून हे काम करतो, सगळं पर्यावरणावर आधारित जीवन पद्धती. हे विकसित व्हायला थोडा वेळ पण लागेल, पण हा सगळा विषय सुरू असताना कॅनडा स्थित, आता कॅनडामध्ये मॅनिटोबा युनिव्हर्सिटीमध्ये ते प्रोफेसर आहेत डॉक्टर शैलेश शुक्ल, ते 2003ला बारीपाड्यात आलेत आणि बारीपाड्यामध्ये त्यांना PhD पूर्ण करायची होती. परंपरागत ज्ञान पुढच्या पिढीकडे कसा जातो असा त्यांचा विषय होता.
हं.
त्याच्यामध्ये त्यांच्या लक्षात आलं की इथल्या महिलांमध्ये खूप ज्ञान आहे वनस्पती संदर्भात, पण ते कुठं लिखित नाही, ते हळूहळू नष्ट होईल.
हं. बरोबर.
तर आपण असं कुठला विषय केला की महिलांचं सहभाग पण वाढेल, महिला बोलतील पण आणि महिला त्या गोष्टी करतील पण. आम्ही 7-8 जण बसलो आणि लक्षात आलं की याच्यात वनातल्या वनस्पती ह्या आणून याचं आपण दाखवलं पाहिजे. मग लक्षात आलं की वनभाजी स्पर्धा घेऊ शकतो का, असं म्हणून आपण वनभाजी स्पर्धेला सुरुवात केली. त्याचा मूळ उद्देश काय की आपल्या परिसरामध्ये आपण किती वनस्पतींचं जतन केलं आणि त्याचा आहारात उपयोग होऊ शकतो का, असा तो विषय होता. आता 19 वर्ष त्या वनभाजी स्पर्धेला पूर्ण झाली. वनभाजी स्पर्धा ही बारीपाड्यातनं जन्माला आली आणि आता ती देशभर पसरली.
अच्छा. हो.
आपला मूळ उद्देश आहे की त्याला विक्री न करता ते संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण म्हणजे पुढच्या पिढीसाठी आपण ठेवू शकतो का, आणि किती प्रमाणात ते आणायचे याच्या पण नियंत्रण आहे, कारण का आजपर्यंत आपण 1-2 किलो भाजी पण विकलेली नाही, पण ती प्रदर्शनी व्यापक होत गेली आणि ते सगळीकडे पसरलं.
हो.
त्याचा मूळ उद्देश याच्याशी महिलांचं आरोग्य जोडलेलं आहे, महिलांचं संघटन जोडलेलं आहे आणि महिलांना व्यासपीठ मिळावं बोलण्यासाठी. म्हणजे तुम्ही जसं मागे प्रश्न केला की आदिवासींना याचा काय फायदा झाला, विकास, तर ह्या गोष्टी मग की स्टेजवर त्या महिला बोलायला लागल्या, त्या जंगलातलं चांगल्या भाज्या आणतात, ते स्वच्छ करून स्वच्छ शिजवतात, कारण सगळ्यांसमोर ते मांडायचं असतं.
बरोबर.
गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये 224 भगिनींनी भाग घेतला आणि ज्या भगिनीने क्रमांक घेतला तिने 125 भाज्या आणल्या होत्या. त्याच्यावरून लक्षात आलं की त्या छोट्याशा जंगलामध्ये 110 व्हरायटी मिळतात भाज्यांच्या. आणि त्या जंगलाचा आपण बॉटनिकल सर्वे पण केला तर लक्षात आलं 432पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला तिथं बघायला मिळतात वृक्षांच्या.
मिळतात.
हे वन विभाग आणि गावकऱ्यांचे सहभागातनं जो प्रयत्न तिथं सक्सेस झाला. पर्यावरणाचं संरक्षण करणं हा त्यातनं संदेश आपण देतो.
आणि तो चांगल्या रीतीने सफल झाला.
सफल झाला.
ह्या भागात काम करताना जैवविविधता वाढवण्यासाठी तुमच्या संस्थेने किंवा तुम्ही काय प्रयत्न केलेत व्यक्तिशः आणि कशा प्रकारे ती वाढवली सामूहिक?
मी असं म्हणेल की तुम्ही सगळेजण त्याच्यात सहभागी आहात. ज्यांनी ज्यांनी बारीपाड्याला व्हिजिट दिली त्यांनी सुचवले की आपण इथे हे करू शकतो, आणखी या चार गोष्टी नवीन करू शकतो. तर आपण ही वनभाजी स्पर्धा सगळीकडे कशी पसरवता येईल आणि ती सगळ्या गावांमध्ये घेण्यासाठी जर प्रयत्न केला म्हणजे त्याच्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग आहे. म्हणजे वनसंवर्धनासाठी महिला पुढे येतात, कारण महिलांच्या माध्यमातून खूप ठिकाणी मोळीच्या रूपाने वृक्ष काटले जातात.
हो.
त्यांच्या मनात येतं की अरे जंगल सांभाळता आपल्याला वेगवेगळ्या भाज्या पण यातनं मिळू शकतात. हा विषय शालेय विद्यार्थ्यांमध्ये खूप झपाट्याने पसरायला लागला. कदाचित याचं प्लांटेशन होऊ शकतं का, या भाज्यांची लागवड होऊ शकते, कारण याच्यामध्ये खूप चांगले घटक उपलब्ध आहेत, पण आपण काळाच्या ओघात ते विसरलो.
सर, आपण आज AKASHVANI जळगावच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आदिवासींचं जनजीवन उंचावण्यासाठी आपण आपल्या संस्थेने काय काय कार्य केलं, तसंच जैवविविधता वाढवण्यासाठी आपण काय काय प्रयत्न केलेत, ही समग्र माहिती आपल्या या दोन मुलाखतीमधून दिली, त्याबद्दल आपला आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, आत्ताच आपण स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजसेवक पर्यावरण संरक्षक चैतराम पवार यांची नरेंद्रकुमार ठाकूर यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. निवेदन वैदेही नाखरे, कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. श्रोते हो, काल आपल्या देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन आपण सर्वांनी साजरा केला. या प्रजासत्ताक दिनी अनेक क्षेत्रातील मान्यवरांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि पद्मश्री पुरस्कार.